नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बऱ्याच दिवसांच्या सुट्टीनंतर आज व्हिडिओ काढतीये, कारण पाऊस खूप होता, मुसळधार पाऊस पडत होता आणि आम्ही पण सगळे आजारी होतो फ्लूच्या तापाने. 10-15 दिवस त्यातच गेले, त्यामुळे काही व्हिडिओ काढला नाही. आणि त्याच दरम्यान शेवंतीची लागण पण झाली आणि सोयाबीन पेरणी पण झाली, पण शेतात जाऊन व्हिडिओ काढण्या इतपत काय जमलं नाही. त्यामुळं मनापासून सगळ्यांची मी क्षमा मागते. आणि आता आज खुरपणी चालू आहे, शेवंती लागण केलेली आपण आहे बघा. याच महिलांनी शेवंती लागण केली आहे आणि आता ती शेवंतीची खुरपणी चालू आहे. का सगळं जंगल झालेलं आहे गवताचं, बघितलं का सगळीकडं. त्यामुळं आता खुरपणी चालू आहे. पलीकडचा एक प्लॉट आहे आपला घराच्या पलीकडचा, तो काढून झाला आहे सगळं गवत. आता हा घराच्या या शेजारचा प्लॉट चालू आहे काम. दुपारी आपल्याला झेंडूची फुलं तोडायचे आहेत. 3 प्लॉट लावलेत शेवंतीचे, त्यातल्या दुसरा प्लॉट खुरपणी चालू आहे, अजून तिसरा खुरपायचा आहे. तर वळीनं आमच्या बघा सगळ्या रणरागिणी आहेत शेतकऱ्याच्या, मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहेत बरं का सगळ्या. <laughs> सगळ्यांनी घाबरून राहा. ही पहिली आहे उजा अक्का, दुसरी आपली अनिता काकी, ही आपली मनुताई आणि रुप्पा मॅडम आणि आपल्या शिलावहिनी आणि ही आमच्या नानी पूनम सुनबाईंच्या सासूबाई. आणि पूनम सुनबाई आज आल्याच नाहीत. आणि हे बघा बगळे पण यायला लागले पाठीमागं. आणि शेवंती खुरपलेली कशी सुंदर दिसते बघा. आणि इकडं रोपं जरा कमी पडलेत लागणीची, ती लावायला पाहिजेत आणून. आणि जो झेंडूचा प्लॉट आहे, झेंडूचे अजून 1-2 तोडे होतील. आषाढी एकादशी बेंद्रापर्यंत 1-2 तोडे झाले की मग संपेल प्लॉट. हे असं गवत सगळीकडं माजलंय पावसामुळं, तर ते काढण्याचं आता काम चालू आहे खुरपायचं. आज जरा ऊन पडलंय, आज सूर्योदय जरा प्रसन्न झालेले आहे, त्यामुळे आज ऊन पडलंय, त्यामुळे सगळं फ्रेश फ्रेश वाटतंय. सगळीकडे चिखल राडा झालाय. आणि बघा इथं हे जास्वंदीचं झाड आहे, गणपती जास्वंदी, गणपतीला जे फुल आवडतं ना, हे जास्वंदीचं झाड आहे आमच्या बाजूच्या माझ्या चुलत भावाचं. हे बघा किती सुंदर फुलं आलेत आणि लाल बुंद कलर आहे नुसता फुलांचा, कितीतरी छान. हे बघा असं कडक ऊन पडलंय. मध्ये आधी थोडी थोडी भुरभुर येते मध्ये आधी, पण आज एवढं नाही. काल थोडी थोडी येत होती, आज जरा कडक ऊन आहे. खुरपणी चालू आहे आमच्या रणरागिणी सगळ्या, खुरपायचं काम चालू आहे. पावसात पण करत होत्या. तर चला मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या. फ्लू, मलेरिया, डेंग्यू, खोकला, ताप याची साथ आहे. तर सर्वांनी चांगलं पाणी प्या, गरम पाणी प्या उकळून. सर्वांनी काळजी घ्या तब्येतीची.
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.